आज आपण सकाळच्या गडबडीत पटकन होणारा nashta recipe बनवणार आहोत. याकरिता 2 कच्चे बटाटे खिसून घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याचसोबत 2 बारीक चिरलेले कांदे घ्यायचे आहेत, एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. अजून तुमच्याकडे भाज्या असतील, ढोबळी मिरची, गाजर वगैरे ते देखील यामध्ये टाकून घेऊ शकता. चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकून घ्यायच्या आहेत. 1 चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायचा, 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायचं. त्याचसोबत 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे आहे. काश्मीरी लाल तिखट आहे, कलरसाठी वापरलेली आहे. 1 चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आणि 2 चमचे तीळ टाकून घ्यायचे आहे. थंडीमध्ये हा नाश्ता बनवतो याकरिता तीळ आवर्जून टाका. 1 चमचा जिरे टाकून घ्यायचा आहे आणि 1 चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे. त्याचसोबत इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठापासून आपण हा नाश्ता बनवणार आहोत. सुके पदार्थ व्यवस्थित असे आधी मिक्स करून घ्यायचे आहेत. असा नाश्ता तुम्ही एकदा बनवला तर बाहेरचे समोसा कचोरी सगळे विसरून जातील घरातली आणि हाच नाश्ता तुमच्याकडून बनवून मागतील. अगदी सकाळच्या गडबडीत पटकन होणारा nashta recipe आहे आणि मेन म्हणजे घरातल्या सामानातच हा नाश्ता बनवून तयार होतो, अगदी कमी तेलात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतू नका, अगदी थोडं थोडं करून पाणी ओतून घ्यायचं. तर इथं मला 1.5 ग्लास पाणी लागलेलं आहे आणि अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बेटर बनवून घ्यायचं आहे, मिश्रण बनवून घ्यायचं आहे. पॅनमध्ये अगदी 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि बनवलेलं मिश्रण पॅनमध्ये एक एक चमचा करून असं पसरवून घ्यायचं आहे. जास्त जाडी नाही, जास्त पातळही नाही, मध्यम जाडीचे हे मिश्रण आपल्याला पॅनमध्ये पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला अगदी कुरकुरीत असा हा नाश्ता बनवून तयार होतो. आता हे पॅनमध्ये पसरवून घेतल्यानंतर वरून थोडीशी पांढरी तीळ टाकून घ्यायची, म्हणजे दिसण्यातही छान दिसते आणि खाण्यातही अगदी चविष्ट लागते. आता मध्यम आचेवरती छान आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने अलटीपलटी करून तळून घ्यायचे आहेत. फक्त 5 मिनिटे लागतात. 5 मिनिटात तुमचा हा नाश्ता बनवून तयार होतो. छान गोल्डन कलर आल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि गरमागरम टोमॅटो केचप सोबत किंवा हिरव्या चटणी सोबत सर्व करू शकता. अगदी चवीला भन्नाट लागतात. तर बघू शकता छान असा कलर आलेला आहे आणि छान अशी कुरकुरीत देखील झालेले आहेत. काढून घेऊयात. तुम्ही एखाद्या टिश्यू पेपरवरती काढून घेऊ शकता, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जातं. तर इथे मी सगळे याच पद्धतीने बनवून तयार करून घेतलेले आहेत. मस्त सुरेख कलर आलेला आहे आणि मेन म्हणजे घरातल्या सामानात बनवून तयार होतो, अगदी पटकन बनवून तयार होतो. तुम्हाला जर यापेक्षा कमी तेल वापरायचं असेल तर नॉनस्टिकचा पॅन वापरा. त्यामध्ये अगदी छोटा 1 चमचा तेल टाकला आणि हे मिश्रण टाकले तरीही हे बनून जातात. तर नक्कीच एकदा रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.